कुठे ड्रायव्हर आहे का? मग आता हे झाड ओळखता का तुम्ही कसलं आहे? <laughs> येऊ का घेऊन? बघा केवढे
गांजा है.
बसतायत नाही का नीट? एक वर चढतोय, त्याच्या मागे चालला दुसरा लगेच. आठ लेने का है, आठ. ये देखो, आप जब कम बेचते हो ना तब प्रॉफिट ज़्यादा रखते हो और जब ज़्यादा बेचते हो ना तब प्रॉफिट कम रखने का. धंधे का वसूल है. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रॉम चोपटा. चोपटाच्या पुढं आलो आहे आम्ही ॲक्च्युली. तर येस, सकाळचे वाजलेत 8 वाजून 8 मिनटं. तर एकदा तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवतो. इथं आहे ना इतका भारी नजारा आहे. गेल्या वर्षीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिले असतील आणि आत्तासुद्धा दाखवतो तुम्हाला की काय भारी नजारा आहे. यार बद्रीनाथला जाताना आहे ना रस्त्यामध्ये आपण ज्याही गावात थांबतो ना तिथे इतकं सुंदर वातावरण असतं ना की काय सांगू. बघा एकदा तुम्ही. आता थोड्याच वेळात आपल्याला बद्रीनाथला निघायचं आहे, पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. चला तर आता फ्रेश वगैरे होतो, सगळ्यांचं आवरलं, मी एकटाच राहिलो होतो. थोडं ताप वगैरे आलं आहे मला, पण ठीक आहे, चालतंय. थोडे 2-3 दिवस राहिलेत आणि मेडिसिन वगैरे आणलेले आहेत आपण सोबत, त्यामुळे जास्त काही घाबरण्याचं कारण नाही आहे. चला आता फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काल तुंगनाथचं दर्शन झालं आणि रात्री लेट झालं, सो आम्हाला इथे I think हे चमोली गाव आहे, इथपर्यंत पोचायला आम्हाला तब्बल 11 वाजले. तर इथे आम्ही 2 रूम घेतल्या, 2500 रुपयामध्ये 2 रूम घेतल्या. त्यांनी 4000 सांगितले होते, पण बार्गेनिंग करून आपण 2500मध्ये 2 रूम घेतल्या. एकदा रूम दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे अशा रूम आहेत, मस्तपैकी डबल बेड आहेत 2. इथे बेसिन आहे आणि हे वॉशरूम. वॉशरूममध्ये गेलं कोणतरी, पण या बेसिनच्या बाहेरसुद्धा आपल्याला व्ह्यू बघायला भेटतोय. खतरनाक. इथले व्ह्यू एक नंबर आहे. तुम्ही कोणत्याही साईडला गेले ना तुम्हाला जबरदस्त व्ह्यू भेटेल. आमच्या रूममध्ये तर झालं सगळ्यांचं आवरून, जे आपले बाकीचे मित्र आहेत त्यांचं झालं की नाही बघूया. आयुष्य आवरून झालं की सगळ्यांचं. आईला काय भरपूर पसारा आहे.
लय आमचं आवरून झालं, आंघोळ बिंघोळ सगळं झालं. तुमचं राहिले.
आंघोळ नाही केली का?
आमचं मी एकटाच राहिलो. चला आवरूया, नाही तर थोड्या वेळाने आपल्याला पण शिवाय भेटेल. चेहरा थोडा सुजला आहे, हा थोडा ताप आहे, ठीक आहे, होत असतं. बाहेरचं खाणं, त्यानंतर पाणी. आणि यार पाय असले खतरनाक दुखत आहेत ना, 2 ट्रेक करून की काय सांगू, चालायला पण होत नाही त्यात ह्या 2 जड बॅगा. चला आता खाली जाऊया, नाश्ता करूया. फ्रेश वगैरे झालोय मस्त, सगळेजण रेडी झालेत, नाश्ता करूया आणि निघूया. कुठे ड्रायव्हर आहे का?
मग आता आपली गाडी पण रेडी आहे.
तू ठेवला वरती बॅगा? वरती पण ठेवला बॅगा.
कसं पण नको टाकू रे, टाक. तो आवरतो व्यवस्थित.
त्याला ठेवायला दे रे, ते बरोबर दाबून ठेवतो.
आतमध्ये ठेव ना, आतमध्ये ठेव, तो आवरल व्यवस्थित.
आज जागा नाही, उघडत नाही, लॉक आहे गाडी.
हे झाड ओळखता का तुम्ही कसलं आहे? <laughs> येऊ का घेऊन? बघा केवढं आहे. ले लो.
घ्या काढून चालू.
ले लेना ते साइड पे लोगों को फुकने को होगा. <laughs> तर आम्ही राहिलो त्या हॉटेलचं नाव आहे गुरु कृपा पॅलेस अँड रेस्टॉरंट. हे चमोलीमध्ये येतं. तर हे असं हॉटेल आहे पूर्ण त्यांचं आणि इथं पार्किंग आहे त्यांची. चला आता थोडाफार नाश्ता करूया. हा मेनू आहे, काय घ्यायचं?
एक मिसळ, एक उत्तप्पा, एक मसाला डोसा.
हे भाऊ, <laughs> पुण्यात नाही आपण. चहा आणि इथं बिस्किट शॉर्ट आहे, कारण त्याच्यामध्ये तेलकट खाऊन फोड आले आणि त्याच्यामुळे ताप सुद्धा आलाय. तर आता चहा बिस्किटच चालतं.
दोन बिस्किट एक एक टाकून दे.
अशा वातावरणात चहा किंवा कॉफी
त्याच्यात एक टाक माहिती
मन शांत करून जाते. चला या नजाऱ्यांना फायनलचा बाय बाय करू आणि निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला बद्रीनाथला. कितना किलोमीटर है इधर से? 150. अच्छा, अभी लगेगा अपने को 4 से 5 घंटा. चलो निकलेंगे, चलो.
रुकिए रुकिए एक मिनट.
अभी काचा खाली लेंगे और गार वारा आने देंगे.
काचा खाली लेंगे, गार वारा लेंगे. चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अजून 311 किलोमीटर बाकी आहे आणि as per the Google map आपल्याला पोचायला वाजणार आहे 1:30 आणि एखाद तास आपला ब्रेक होईल मध्ये, तर 2:30 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ आपण. तसंही बद्रीनाथचं टेम्पल 4 वाजेपर्यंत बंद असतं दुपारी, सो 4 नंतरच दर्शन चालू होईल. तर ठीक आहे, पोहोचूयात. चला, गाडीला डिझेल पाजायची वेळ झाली आहे. आलंय पेट्रोल पंपवरती. असे पाय दुखतायत ना, बसून बसून पण पाय असे जाम होत. थोडंफार उतरलं की बरं वाटतं. अरे भाऊ, हा कुठं चढला? काय करतो वरती? अरे तुम्हाला नीट बसता येत नाही का नीट? एक वर चढतोय, त्याच्या मागे चालला दुसरा लगेच. थंबनेल टाकू का? ये क्यों बद्रीनाथ जाते समय मेरा भाई गाड़ी पे चढ़ के
गांड चाळे कर रहा है.
क्या कर रहे?
गांड चाळे कर रहा है.
लय घाण पाय दुखतात. तर हे पिपलकोटी गाव आहे बघा. तुम्हाला जर बद्रीनाथला जाताना थांबायचं असेल ना तर तुम्ही पिपलकोटीमध्ये पण थांबू शकता. म्हणजे इथे मार्केट वगैरे भरपूर आहे, त्यामुळे सोयीस्कर आहे पिपलकोटी. आता आम्हाला उशीर झाला त्यामुळे आम्ही चमोलीच्या आधीच थांबलो होतो, मंडलला थांबलो होतो. तर मंडल, चमोली, त्यानंतर पिपलकोटी असे 3-4 गाव आहेत जिथे तुम्ही स्टे करू शकता रात्री बद्रीनाथला जाताना.
खुमानी है, खुमानी है, पहाड़ी फल,
क्या है? पानी फल.
पहाड़ी फल।
पहाड़ी फल
कितने का है वो? एक
20 रुपये पैकेट।
हाँ
दे दो, एक
दो तीन दे,
दो दे दो.
एक और ले लो.
कैसा मीठा रहता है क्या?
हाँ, बादाम भी मीठा उसका।
50 की 3 दे दे.
हाँ
अरे यार दे दे.
कितना सोना है,
बेर जैसा है देखो.
आज मर जाऊ दे, काय व्हायचे ते चांगले ना ते बी आहे बी आज.
हो का?
कातड़े कैसा आपला ते इसके साथ सब पूरा खाना रहता है क्या? ऐसा ही ना? ए
अरे हे उमरासारखं आहे, उमरासारखं, उमरासारखं आहे ना का?
हा कसं अरे आहे नाही
मस्त आहे. 12 वाजून 12 मिनिटं झाले आणि अजून 44 किलोमीटर बाकी आहे. आणि जाता जाता रस्त्यात पाऊस चालू झालाय, बॅगा झाकाव्या लागतील. टाइम झालाय 1 वाजलेत, अजून अर्धा तास बाकी आहे, थोडं तर बाकी आहे. पोहोचलोय आपण ऑलमोस्ट. दिसतो यार, आतच बसतो.
लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
चला फायनली पोहोचलोय आपण बद्रीनाथला. येस, त्या तिकडे मंदिर आहे, इथं पार्किंग आहे आणि पुढे माना विलेज आहे. चला जाऊया आता, भरपूर पाय दुखतात रे. 2 वाजून 23 मिनिटं झाले आणि पोचलोय आपण बद्रीनाथला. तर चला आता झालोय फ्रेश, दर्शनाच्या लाईनीत लागूया कारण की भरपूर मोठी लाईन असते. लास्ट टाइम आलो तेव्हा कामच चालू होतं, बऱ्यापैकी काम आता कंप्लीट झालं आहे. आणि यार हे डोंगर बघा ना कसले भारी दिसत आहे, अख्खे ढग आले त्याच्यावरती, भारी वाटते.
हाँ हाँ तो जा पहले.
चहा आणि बिस्किट खाल्ले, त्याच्यानंतर आता ज्यूस पितोय कारण एनर्जी लागेल. भरपूर गर्दी असते आतमध्ये आणि घशात फोड आले त्यामुळे जेवता येत नाही, तेलकट वगैरे सगळं बंद. सो ज्यूसवरच. अरे यार thank you भैया.
ओके.
रसगुल्ला खाऊया आणि मी चाट पण खाल्लाय मस्तपैकी. ते कसा खराब झालाय पण काय ना, परत थोडी येणार आहे आपण लवकर इकडे, त्यापेक्षा आधी खाऊन घेऊ. वाव, फायनली मंदिराच्या समोर आलो. इतकं भारी दिसतंय ना, अप्रतिम एकदम बघा. वाव, अरे हो जाता है, मेरे को सब मालूम है. अभी आते समय ना वो वहाँ से ना सब सस्ता सस्ता हो जाता है.
अरे भैया आप व्लॉग बनाते हो, वो करते 170 भैया, लास्ट इतने ही कर।
8 लेने का है, 8.
बड़े भाई तभी तो 170 लगा रहा हूँ
ये देखो, आप जब कम बेचते हो ना तब प्रॉफिट ज़्यादा रखते हो, और जब ज़्यादा बेचते हो ना तब प्रॉफिट कम रखने का. धंधे का वसूल है यार, ये मैं भी धंधे वाला हूँ.
भैया। वो तो आपको पता है
150 में कर दो, 8 बैग दे दो, सब में तुलसी डाल दो यार आप. अरे यार अगले साल बाद में ले लेना.
भैया। सुनो 160 लगा दो अब भैया, 10 रुपये तो मांग रहा हूँ भैया, वही कमाई बड़े भाई, वही कमाई है सर
10 नहीं बराबर 150. चलो ये काटा चपला, चला दे दो, 8 बैग दे दो, सब में सब डालो, चुनरी मिनरी 150
भैया।
देखो वो देने लगा,
150 में
वो दे रहा है.
अभी देखो जल्दी कर दो.
लास्ट टाइम आलतो तर पार त्या शेवटी तिकडं थांबलो होतो आणि इथपर्यंत यायला मला 4 ते 5 तास लागले होते. आणि यावेळेस फक्त इथपासून लाईन आहे, अजिबात गर्दी नाही आहे. नशीब चांगलं आहे समजा, गर्दी नाही अजिबात, पटकन दर्शन होऊन जाईल. चला जाऊया, जय बद्री विशाल. तर या ब्रिजच्या आधी तुम्हाला लेफ्ट साईडला इथे रजिस्ट्रेशन दाखवावं लागतं आणि त्यांच्याकडनं टोकन घ्यावं लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन दाखवून तिथनं टोकन घ्यायचं आहे आणि मगच आपल्याला दर्शनासाठी सोडतात. हे असं आपल्याला टोकन भेटतं. बापरे, अजिबात लाईन नाही, अजिबात गर्दी नाही आहे. चला करूयात पटपट दर्शन.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव.
आलोय लगेच मंदिराच्या जवळ, काहीच गर्दी नाही.
गर्दी नाही.
मंदिर बघा ना यार, काय सुंदर मंदिर आहे, मस्त. चला दर्शन झालं की मग भेटतो तुम्हाला.
पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
तर हे आहे गरम पाण्याचं कुंड. हे बघा कशा वाफा आहे. आणि या ठिकाणी सुद्धा आहे दुसरं. नारद कुंड म्हणतात त्याला. तिकडे बघा थंड नदी वाहते आणि इथे गरम कुंड. नवलच ना.
बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
ही खळखळून वाहणारी अलकनंदा नदी आणि इथे नारायण कुंड. आणि ही जी काय दिसते आपल्याला ही नारायण पर्वतरांग आहे आणि इथे आपल्याला बद्रीनाथाचं टेम्पल दिसते. तर सुमारे 10,000 फूट उंचीवरती हे मंदिर आहे आणि खूप मस्त दर्शन झालं. आणि निघालो आता जाऊया पार्किंगमध्ये आणि तिथून जाऊया माना विलेजला. तर एकदा शेवटचं दर्शन बद्रीनाथ धामचं. टी स्टॉल 25 वर्ष से बद्रीनाथ की श्रेष्ठ चाय. क्या पिए बताइए अंकल जी, चाय पिए या दूध पिए?
जो आपकी इच्छा बोले, जो आप बोल
आप बोलो क्या अच्छा है यार. हमें ऐसा पीने के बाद है ना एकदम ऐसा लगना चाहिए वाह क्या पी लिया हमने.
क्या पिए, क्या पिए.
तुम्हाला काही खरेदी वगैरे करायचं असेल तर तुम्ही बद्रीनाथमध्ये करू शकता. केदारनाथला करण्यापेक्षा बद्रीनाथमध्ये करा, स्वस्त आहे. किंवा मग ऋषिकेशमध्ये करा, तिथे सुद्धा स्वस्त आहे.
होट चिटकव असे आणि हे दाबून
तुम्हाला फोटो पाठवतो.
कर कर.
हा मग
हा बस बस.
दाखव रे, एक मिनिट दाखव.
भैया का आराम हो गया, चलो अभी निकलते.
आराम हो गया भैया? हो गया दर्शन. कुछ भीड़ नहीं था आज, खाली था, पूरा खाली था. पिछले बार आया था कितना भीड़ था, आज कोई भीड़ नहीं. आई ग, इतके पाय दुखतायत ग. चला. जय बद्री विशाल.
পাহাৰে বগাই গৈ আছিলো।
মোৰে ধন চেলাইতে তোকে মই দেখিলো।